Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्येसंबंधी असणार आहे, कारण उद्या शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे दर्श अमावस्या म्हणजेच शनी अमावस्या. जी अमावस्या शनिवारच्या दिवशी येते त्याला शनी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आता शनी अमावस्येचं महत्त्व काय आहे, तर ज्यांना शनीचे दोष आहे किंवा ज्यांच्या पत्रिकेत शनी खराब आहे, ज्यांना साडेसाती चालू आहे, या व्यतिरिक्त ज्यांचा शनी नेहमी चांगला राहावा असं वाटत असेल तर त्यांनी शनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करणं गरजेचं आहे. किंवा पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील शनी अमावस्येच्या दिवशी विविध प्रकारचे उपाय केले जातात. आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी जर आपण काही उपाय शनी अमावस्येला केले तर निश्चितच त्याने देखील सकारात्मक असे बदल आपल्याला दिसून येतात. तर नेमकं आपल्याला कुठले उपाय करायचे आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ येणार आहे ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, उद्या आपल्याला जो उपाय करायचा आहे तो खास आपल्या मुलांसाठी आणि आपल्या पतीसाठी करायचा आहे. या व्यतिरिक्त घरातील प्रत्येक सदस्यासाठी जरी उपाय केला तरीही त्याचा सकारात्मकच अनुभव तुम्हाला मिळणार आहे. आता बऱ्याचदा असं होतं की आपल्या मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सातत्याने अडथळे निर्माण होतात. शिक्षण त्यांचं चांगलं व्हावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं, पण त्यामध्ये अडथळे जेव्हा निर्माण होऊ लागतात तेव्हा कुठेतरी नकारात्मकता येते आणि खूप अभ्यास करूनही मुलांना यश प्राप्त होत नाही किंवा मुलांच्या तब्येतीच्या बाबतीत सातत्याने तक्रारी आपल्याला ऐकायला येत असतात. या व्यतिरिक्त पतीची देखील प्रगती होण्यासाठी व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये जर अडथळे निर्माण होत असतील किंवा सारखे चढ उतार येत असतील तर ते दूर होण्यासाठी देखील आपण शनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करणं गरजेचं आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे, पण व्हिडिओमध्ये कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. तत्पूर्वी अमावस्या कधी सुरू होत आहे आणि कधी समाप्त होत आहे हे जाणून घेऊ. बघा, आज म्हणजेच अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या प्रारंभ सायंकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी होत आहे. आता उद्या म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी अमावस्या समाप्ती दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे. तर उगवत्या तिथीनुसार उद्याच अमावस्या तिथी ग्राह्य धरली जाणार आहे. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण शनी अमावस्या तर आहेच, पण त्यासोबत उद्या सूर्यग्रहण देखील आहे आणि सूर्यग्रहण आणि शनी अमावस्या ह्या दोनही गोष्टी ज्या आहेत ते तब्बल दोन हजार वर्षांनी जुळून आलेल्या आहे. आता शनिदेव आणि सूर्यदेवता या दोघांचंही नातं पिता पुत्राचं आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे, म्हणून आपल्याला काही उपाय आवर्जून करायचेच आहे.
तर बघा आता उपाय कशा पद्धतीने करायचा, तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवताना थोडीशी काळजी अशी घ्यायची की जेव्हा आपण भात आपण खाण्यासाठी बनवतो तेव्हा दोन चार पाण्याने धुवून घेतो, तशा पद्धतीने हा तांदूळ धुवायचा नाही. आपल्या मुठीमध्ये जेवढा तांदूळ बसणार आहे तेवढा एक मूठ आपल्याला तांदूळ काढून घ्यायचा आहे आणि तो डायरेक्ट शिजायला टाकायचा आहे पाण्यामध्ये न धुता, किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एखाद्या पाण्याने धुवायचा आहे, पण एकापेक्षा अधिक पाण्याने आपल्याला तो तांदूळ धुवायचा नाही. डायरेक्ट शिजायला टाकायचा. त्यामध्ये तेल, मीठ, तूप काहीही न घालता हा भात शिजवून घ्यायचा. भात शिजवताना आपल्याला फक्त उपायासाठी घ्यायचा आहे, खाण्यासाठी यामध्ये भात शिजवायचा नाही. उपायाचा भात नेहमी वेगळा शिजवायचा आहे हे लक्षात घ्या. आता भात शिजवून झाल्यानंतर हा जो भात आहे तो आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या मुलांवरून उतरवून टाकायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो शक्यतो बाराच्या आत करण्याचा प्रयत्न करा, पण थोडंसं इकडे तिकडे झालं तर हरकत नाही, पण शक्यतो बाराच्या आतच करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आता उतारा करताना मुलाला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं, जेणेकरून ओवाळणारी किंवा हा भात उतरवून टाकणारी जी व्यक्ती आहे म्हणजे आई जी आहे तिचंही तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवायचं आहे. बसण्यासाठी आसन द्यायचं आहे किंवा पाट द्यायचा आहे, डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही. कुठलीही सेवा म्हणा किंवा कुठलाही उपाय म्हणा आपल्याला आसनावर बसूनच करायचं असतं, त्यामुळे आसन हे लागणारच आहे. आता बसवल्यानंतर हा जो भात आहे तो तुम्ही एखाद्या पेपर प्लेटमध्ये काढून घ्या किंवा नारळाची करवंटी तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही घेतली तरीही चालेल, किंवा एखादी अशी घरातली प्लेट जी तुम्ही सहसा वापरत नाही, स्वतःच्या जेवणासाठी तुम्ही वापरत नाही, खास उपायासाठी तुम्ही ही प्लेट ठेवली आहे, अशा प्रकारची डिश तुमच्या घरामध्ये असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये हा संपूर्ण भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक मूल असेल तर संपूर्ण भात घ्या, दोन असतील, तीन असतील तर त्या भाताचे जेवढे मुलं असतील तेवढे तुम्ही भाग करू शकतात. एकत्र शिजवून त्याचे वेगवेगळे भाग करायचे आहे, पण एकच भात सगळ्या मुलांवरून एकत्र उतरवायचा नाही, ही विशेष काळजी घ्या. आता भात काढून घेतल्यानंतर हा जो भात आहे तो आपल्या मुलावरून उतरवायचा आहे. मुलाला मांडी घालून त्या पाटावर किंवा त्या आसनावर बसवायचा आहे. त्यानंतर डोक्यापासून पायापर्यंत संपूर्णपणे गोलाकार पद्धतीने हा भात आपल्या हातामध्ये घेऊन गोलाकार पद्धतीने जसं घड्याळाचा काटा फिरतो तशा पद्धतीने सात वेळेस उतर फिरवायचा आहे. यालाच उतरवणं असं म्हणतात. आता हे करत असताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे. जी काही निगेटिव्हिटी आहे ती ह्या उपायाने निघून जात आहे. माझ्या मुलाच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होणार आहे आणि त्याला हवं ते मिळणार आहे. तो ज्या ठिकाणी ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहे त्यामध्ये सगळ्या काही गोष्टी ह्या सकारात्मकच घडणार आहे आणि जे काही आजारपण आहे, वाईट बाधा आहे त्या देखील ह्या उपायाने निघून जाणार आहे. अशा प्रकारचा शुद्ध भाव मनामध्ये ठेवायचा आहे आणि तो एक चांगलं आयुष्य जगणार आहे असे देखील मनामध्ये वारंवार बोलायचं आहे. असं करत असताना आणि हा उपाय करत असताना हळूवारपणे करायचा आहे, शांततेने हा उपाय करायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुमचा उपाय इथे पूर्ण झाला. आता उपाय झाल्यानंतर काय करायचं, तर हा जो भात आहे तो सरळ बाहेर घेऊन जायचा. आता जी व्यक्ती उतारा करत आहे किंवा जे मूल बसलेलं आहे त्यांनी शांतता ठेवायची आहे, मौन व्रत धरायचं आहे, काहीही बोलायचं नाही. आता हा भात एखाद्या झाडाखाली ठेवून यायचा आहे. एखाद्या मोकळ्या ठिकाणी तुम्ही हा भात ठेवला जिथे कोणाचा पाय पडणार नाही, ते ओलांडलं जाणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही हा भात बाहेर ठेवून यायचा आहे, जेणेकरून तिथे कुत्रे मांजर येऊन तो भात खाऊन घेतील. अशा प्रकारे तुमचा हा उपाय पूर्ण होणार आहे. आता उपाय झाल्यानंतर किंवा तुम्ही तो भात ठेवून आल्यानंतर आपल्या घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर पुढच्या कामांना लागायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता उपाय कोण करू शकतं, तर शक्यतो आईनेच हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. मुलांसाठी म्हणजे मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय आईनेच करायचा आहे. पण आईला मासिक धर्म असेल तर घरातील दुसऱ्या स्त्रीने केलं किंवा वडिलांनी जरी केलं तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. फक्त जी कोणी व्यक्ती उपाय करणार आहे तिचा विश्वास या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता समजा मुलीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात आणि त्या मुलीचा मासिक धर्म आहे तर मग तुम्ही हा उपाय करू शकत नाही. पुढच्या अमावस्येला तुम्ही त्या मुलीसाठी उपाय नक्कीच करू शकतात. इथपर्यंत तुम्हाला सगळं काही समजलं असेल तर हा झाला पहिला उपाय. दुसरा जो उपाय आहे तो आपल्या पतीसाठी किंवा घरातील प्रत्येक सदस्यासाठी जरी केलं तरीही चालणार आहे. महिलेने स्वतःभोवती जरी हा उपाय करून घेतला स्वतःसाठी तरीही चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे काळे तीळ लागणार आहे. काळ्या तिळाचं विशेष असं महत्त्व आहे. आपण शनी देवतेची आराधना करतो तेव्हा त्यामध्ये प्रामुख्याने काळ्या तिळांचा समावेश असतो, त्यामुळे काळे तीळ अधिक विशेष मानले जातात. तर हे जे काळे तीळ आहे ते थोडेसे काळे तीळ हातामध्ये घ्यायचे. आपल्या पतीला जसं मुलाला बसवलं होतं तशाच पद्धतीने आसनावर किंवा पाटावर बसवायचं, पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आणि हे जे काळे तीळ आहे ते गोलाकार पद्धतीने सात वेळेस फिरवायचे आणि ते फिरवल्यानंतर म्हणजेच उतरवून झाल्यानंतर घराबाहेर उत्तर दिशेकडे फेकून द्यायचे आहे. बघा, उत्तर दिशेकडेच आपल्याला फेकायचं आहे. अगदी थोडेसे काळे तीळ घ्यायचे, खूप मूठभर घ्यायचे नाही. अगदी चार पाच दाणे जरी आपल्या हातामध्ये आले तरीही चालणार आहे, पण उतारा करून झाल्यानंतर ते उत्तर दिशेकडे फेकायचे आहे, ही विशेष काळजी घ्यायची आहे. हा उपाय करताना देखील मनामध्ये सकारात्मकता ठेवायची आहे. आतापर्यंत आयुष्यात चुकीच्या गोष्टी घडत आहे त्या निघून चाललेल्या आहे असा जर शुद्ध भाव डोळ्यासमोर ठेवला आणि सकारात्मकता आपल्या विचारांमध्ये ठेवली तर आपोआप आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडू लागतात. तर बघा, प्रत्येक महिलेने आपल्या मुलांसाठी, पतीसाठी हा उपाय करून बघा. स्वतःसाठी करायचा असेल तर निश्चितच घरातील दुसऱ्या सदस्याला सांगून तुम्ही हा उपाय तुमच्या स्वतःसाठी देखील करून घेऊ शकतात. याने आजारपण किंवा मग ज्या काही वाईट बाधा लागलेल्या आहे त्या निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यामुळे उपाय नक्कीच करा. आता हे जे उपाय आपण सांगत असतो ते एखाद्या अमावस्येला करायचे आणि मग पुन्हा वर्षानुवर्षे करायचे नाही असं करू नका. तर सातत्याने तुम्ही कमीत कमी सहा अमावस्या तरी सलग हे उपाय करून बघा. एखाद्या अमावस्येला मासिक धर्मामुळे जर स्किप झालं तर हरकत नाही, पण सहा सात अमावस्या तरी तुम्ही हे सलग करून पहा, तेव्हाच तुम्हाला सकारात्मक असा अनुभव जो आहे तो मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, उपाय कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. शंका वाटत असेल तर कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.